काल पुण्याजवळ असलेल्या यवतमध्ये दंगल झाली. 12वीत शिकणाऱ्या एका मुस्लिम मुलानं hindu धर्माबद्दल काही आक्षेपार्ह पोस्ट लिहिली आणि त्यानंतर यवतमध्ये हिंसाचार झाला. त्या तरुणाचं घर पाडण्यात आलं आणि इतरही घरांवर, वाहनांवर आणि मशिदीवर दगडफेक झाली. पण फक्त एका फेसबुक पोस्टमुळे हा प्रकार घडलाय का? तर तसं नाही आहे. गेल्या 4-5 दिवसापासून जो तणाव होता त्या तणावाचा निचरा कालच्या हिंसाचारात झाला. 4-5 दिवसांपासून यवतमध्ये हा तणाव का होता? या 4-5 दिवसांमध्ये असं नेमकं काय घडलं? या दंगलीला gopichand padalkar आणि sangram jagtap यांची प्रक्षोभक भाषणं जबाबदार आहेत असं सांगितलं जात आहे. तर या नेत्यांच्या भाषणांचा नेमका विषय काय आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दंगलीला नेमकं कोण जबाबदार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर या दंगलीला नेमकं कोण जबाबदार आहे हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कमेंट नक्की करा, पण त्याआधी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट व्हिडिओ पाहून काही लोक अर्धवट माहितीच्या आधारे कमेंट करतात आणि मला जज करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर त्याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा, ते मला ऐकायला नक्की आवडेल. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर या घटनाक्रमाला सुरुवात झाली तो दिवस होता 27 तारखेचा. 27 तारखेला यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली गेली. एका दारू पेलेल्या मुस्लिम तरुणानं ही विटंबना केली आणि त्यानंतर सगळ्यांचा संताप होणार हे साहजिक होतं आणि तसा तो संताप सगळ्यांनी व्यक्तसुद्धा केला. अगदी hindu आणि मुस्लिम अशा दोन्ही समाजांनी एकत्रित येऊन या घटनेचा तीव्र निषेध केला. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण या निषेध मोर्चानंतर गावची ग्रामसभा झाली आणि या ग्रामसभेत मुस्लिमही सहभागी व्हायला गेले, पण त्यांच्या म्हणण्यानुसार तिथं त्यांना येऊ दिलं गेलं नाही. या ग्रामसभेत काही प्रमाणात प्रक्षोभक भाषणंसुद्धा झाली. त्यावर मुस्लिम समाजानं आक्षेप घेतलेला दिसत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल विकृत प्रकारे जी विटंबना झाली त्यानंतर लोकांमध्ये रोष असणारे, लोकांमध्ये संताप असणारे हे त्यांनी समजून घेतलं. आता ही ग्रामसभा झाल्यानंतर वातावरण हळूहळू निवळायला सुरुवात झाली होती आणि हे वातावरण पूर्वपदावर येत असतानाच यवतमध्ये एक सभा झाली. या सभेला प्रचंड गर्दी होती. तिथं आपल्या उथळपणासाठी प्रसिद्ध असलेले भाजपचे प्रसिद्ध आमदार gopichand padalkar आणि नवीन नवीनच हिंदुत्ववादी झालेले अजित पवार गटाचे आमदार sangram jagtap या दोन्ही नेत्यांची भाषणं झाली.
आणि नेहमीप्रमाणेच गोपीचंद पडळकरांनी त्यांची बेजबाबदार वृत्ती इथंही दाखवून दिली आणि हिंदुत्वाचा आक्रमक चेहरा बनू पाहणाऱ्या नवहिंदुत्ववादी संग्राम जगतापांनी इथं अतिशय प्रक्षोभक भाषणं केली. या दोन्ही नेत्यांनी अतिशय खालची भाषा वापरली. अगदी आक्रमक हिंदुत्ववाद्याकडून मुस्लिमांबद्दल जो स्पेसिफिक शब्द वापरला जातो तो शब्द या नेत्यांनी सुद्धा अनेक वेळा वापरला. सोबतच मुस्लिमांवर बहिष्कार घातला पाहिजे, हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी केली पाहिजे किंवा मुस्लिमांसोबत कसलेही संबंध ठेवले नाही पाहिजेत, अशी टोकदार भाषा वापरली. आता यामुळे हिंदूंमध्ये जो संताप हळूहळू कमी होत होता त्या संतापाला अजून हवा मिळाली. आता यातच एका 12वीत शिकणाऱ्या मुस्लिम तरुणानं hindu धर्माबद्दल काहीतरी आक्षेपार्ह पोस्ट केली. त्यामुळं आधीच्या घटनाक्रमामुळं संतापलेल्या हिंदूंमध्ये मोठ्या प्रमाणावर रोष निर्माण झाला. आता विशेष म्हणजे हा संताप मुस्लिमांमध्ये सुद्धा तयार झाला आणि मला काही पत्रकार मित्रांकडून जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे hindu आणि मुस्लिमांनी एकत्रित येऊन त्या तरुणाचं घर पाडलं. अगदी ज्येष्ठ पत्रकार असलेल्या राहुल कुलकर्णी सरांनी सुद्धा त्यांच्या व्हिडिओमध्ये या गोष्टीची पुष्टी केली. आता hindu आणि मुस्लिमांनी एकत्रित येऊन या तरुणाचं घर पाडलं, तिथं तोडफोड केली आणि काही वेळाने बाहेरून आलेल्या हजारोंचा जमाव तिथं जमा झाला. आणि मग त्यांनी मुस्लिम समाजाची दुकानं असतील, मुस्लिम समाजाची घरं असतील, वाहनं असतील किंवा मशीद असेल यांची तोडफोड केली. आता यात एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की बाहेरचे लोक येईपर्यंत गावातल्या हिंदूंनी आणि मुस्लिमांनी एकत्रित येऊन छत्रपतींची विटंबना झाली आणि आक्षेपार्ह पोस्ट लिहिली गेली याचा निषेध केला. अगदी दोन्ही समाजांनी एकत्रित येऊन आक्षेपार्ह पोस्ट लिहिणाऱ्या तरुणाचं घरसुद्धा पाडलं. म्हणजे दंगलीत सुद्धा hindu muslim एकतेचा संदेश एक प्रकारे मिळालेला दिसतो. पण त्यानंतर बाहेरच्या लोकांकडून ज्या प्रकारे मुस्लिमांना टार्गेट केलं गेलं, म्हणजे मशिदीवर सुद्धा हल्ला केला गेला, त्यातून या घटनेला hindu विरुद्ध मुस्लिम असं स्वरूप प्राप्त झालं. जर हा बाहेरचा मॉब तिथं गेला नसता तर स्थानिक लोकांनी एकत्रित बसून काही दिवसात हा वाद मिटवला असता, पण बाहेरची लोकं तिथं गेल्यामुळं हा वाद आणखी चिघळला. आता हा झाला एक मुद्दा, पण हा वाद चिघळण्यामध्ये दोन व्यक्तींचा सर्वाधिक सहभाग आहे आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे त्या दोन व्यक्ती म्हणजे gopichand padalkar आणि sangram jagtap. आता यवत हे दौंड मतदारसंघात येतं, त्यामुळे या दोन्ही आमदारांचा हा मतदारसंघ नाही आहे, म्हणजे अगदी त्यांच्या जिल्ह्यात सुद्धा हा भाग नाही आहे. तरीही दोन्ही आमदार तिथं गेले आणि त्यांनी तिथं प्रक्षोभक भाषणं केली.
खरं तर त्यांचा तिथं येण्याचा काहीही संबंध नव्हता, कारण दौंडचे आमदार राहुल कुल हे भाजपचे आमदार असले तरीही अशा प्रकारची विध्वंसक वृत्ती त्यांच्यामध्ये नक्कीच नाही आहे. त्यामुळं हे दोन्ही आमदार तिथं गेले नसते तर राहुल कुल यांनी परिस्थिती व्यवस्थितपणे हाताळली असती असं मला तरी वाटतं. पण तुम्हाला माहिती आहे की gopichand padalkar हे स्वभावताच बेजबाबदार आहेत. त्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं आपलं कोणीही काही वाकडं करू शकत नाही ही पडळकरांची भावना आहे आणि त्यामुळं त्यांचा बेजबाबदार स्वभाव हा अधिक बेलगाम झाला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे sangram jagtap हे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि ते अजित पवार गटाचे आमदार असले तरीही त्यांनी जे आक्रमक हिंदुत्वाचं रूप धारण केलंय, ज्यातून त्यांचा आक्रमक हिंदुत्वाचा चेहरा म्हणून पुढे येण्याचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला आणि त्या ब्रँडिंगला ते खतपाणी घालण्यासाठी तिथं आले होते. आता या ब्रँडिंगसाठीच महाराष्ट्रात जिथं कुठेही hindu muslim तणाव होतो तिथं जाऊन वादग्रस्त वक्तव्य करणं हा त्यांचा छंद झालाय. पण त्यांच्या या ब्रँडिंगसाठी जो विषय लोकल लेवलला मिटू शकत होता तो विषय अधिक स्फोटक बनवून ते महाराष्ट्राचं सामाजिक सौहार्द बिघडवताना दिसत आहेत. आता हे दोन्ही आमदार सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत आणि सत्ताधारी म्हणून राज्याची कायदा आणि सुव्यवस्था ही मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. त्यांनी या बेलगाम आमदारांना थोडासा लगाम लावला पाहिजे. आता देवेंद्र फडणवीसांचा आणि अजित पवारांचा ट्रॅक रेकॉर्ड पाहता ते अशा नेत्यांना लगाम लावताना गेल्या काही काळात तरी दिसलेले नाही आहेत. तरीही मी त्यांच्याकडून तशी आशा बाळगतो आणि थांबतो. पण या घटनेला नेमकं कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन आणि रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.